आता हा प्रश्न कसा आहे? तुम्हाला सांगितलं ज्यावेळेस रेल्वे, ए बोलू नको, ज्यावेळेस रेल्वे स्वतःचा अंतर प्लस प्लॅटफॉर्म असेल, सुरंग असेल, समजून राहिलं का तुम्हाला? हा, पूल असेल, हे स्वतःचा अंतर प्लस त्यांचं अंतर पार करणार आहे. सांगितलं काय? 250 मीटर लांबीची रेल्वे गाडी ताशी 45 किलोमीटर प्रति तास वेगाने धावते. 250 मीटर लांबीच्या प्लॅटफॉर्म ओलांडण्यास तिला किती वेळ लागेल? आता मला सांगायचा, ही रेल्वे आहे, बरोबर आहे का? ही रेल्वे किती मीटर लांबीची आहे? 250 मीटर लांबीची आहे, बरोबर आहे. पण ही रेल्वे पुढे चालून काय करते की एक प्लॅटफॉर्म आहे, एक काय आहे? प्लॅटफॉर्म. त्या प्लॅटफॉर्मवर ती उभी आहे आणि ह्या प्लॅटफॉर्मवर ही उभी आहे. हा, दोन्ही एकीकडे टुकूर टुकूर पाहून राहिले. हे टुकूर टुकूर पाहण्यातच दिवस गेले ना. मग ही गाडी स्वतः किती मीटर लांबीचा आहे प्लॅटफॉर्म? हा, 250. ज्यावेळेस गाडी स्वतःचा अंतर या दोन्ही लैला मजनूला पार करल, त्यावेळेस इथं काय ठरल? वेळ. मग गाडीनं किती अंतर पार केलं रे दादा? 500 मीटर. किती अंतर पार केलं? 500 मीटर अंतर पार केलं. अशा बाई, हा हो ना, 500 मीटर पार केलं. आता लक्षात घ्या, मीटर खाली मीटर आणि सेकंद खाली सेकंद आपण लिहित असतो तिथून पाठीमागच्या. पण तासी 45 किलोमीटर गाडीचं काय आहे? वेग आहे. 45 किलोमीटर प्रति तास वेग आहे रे दादा. तर मग मीटर मध्ये कन्वर्ट करा, म्हणजे किती रे? 45,000. 45,000 सोबत मला सांगा काय असणार आहे? 3600 असणार आहे. आणि इथं मीटर आहे, तर मीटर खाली मीटर ठेवा, येणारा उत्तर वेळच निघणार आहे. म्हणून मीटर खाली मीटर ठेवलं किती? 500. 500ला किती? लक्षात घ्या, 500 गुणाकाराला 3600, लक्षात घे रे भाऊ, आणि छेदाला टाकणार 45,000. 1 2 3, 1 2 3. चला, नमा पाची 45, नम चौक 36, 5 1 5, 5 1 5. लक्षात घ्या, 10 गुणाकाराला 4 बराबर किती रे? 40. 40 सेकंदात ते प्लॅटफॉर्म काय करल? पार होईल. समजलं तुम्हाला? 40 सेकंदात पार होईल. माय कळालं काय?